नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. श्रीपीठवर राहणाऱ्या आणि देवांकडून पूजली जाणारी हे महामाये, तुम्हाला माझा नमस्कार आहे. हातात शंख, चक्र, गदा आणि कमल धारण करणारी हे महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार आहे. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. गरुडावर आरूढ झालेल्या कोलासुराला भयभीत करणाऱ्या आणि समस्त पापांचे हरण करणाऱ्या हे देवी महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार असो. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्व जाणणारी, सर्वांना वरदान देणारी, सर्व दुष्टांना भयभीत करणारी आणि सर्व दुःख हरण करणाऱ्या हे देवी महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार असो. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रपुते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी आणि बुद्धी देणाऱ्या हे देवी, भोग आणि मोक्ष प्रदान करणारी सदा मंत्रसिद्ध हे देवी, तुम्हाला माझा नमस्कार आहे. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. आदि अंतथी रहित देवी, हे आद्यशक्ती, हे महेश्वरी, योगाने प्रगट झालेल्या हे देवी महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार आहे. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आपण स्थूल, सूक्ष्म आणि महारौद्र स्वरूपिणी आहात. आपण महाशक्ती आहात. आपण महोदरा आहात. महापापाला हरण करणारा हे देवी महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार आहे. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मा स्वरूपिणी परमेशी जगन्मार्तम महालक्ष्मी नमोस्तुते. कमळाच्या आसनावर विराजमान हे देवी, आपण परब्रह्म स्वरूपिणी आहात. हे परमेश्वरी, हे जगताची माता, तुम्हाला माझा नमस्कार आहे. श्वेतांबर हरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मार्तम महालक्ष्मी नमोस्तुते.
श्वेत वस्त्र धारण करणाऱ्या हे देवी, आपण विविध आणि उत्तम प्रकारच्या अलंकारांनी शोभत आहात. तुम्ही चराचरात जगात व्यापून राहिले आहात. हे जगताची माता महालक्ष्मी, तुम्हाला माझा नमस्कार आहे. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यप्राप्नोति सर्वदा. जो मनुष्य पूर्ण भक्तिभावाने या महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचा नेहमी पाठ करतो तो सर्व प्रकारची सिद्धी आणि राजवैभव नेहमी प्राप्त करतो. एककाले पठन्नित्यं महापाप विनाशनं द्विकाल पठन्नित्यं धनधान्य समन्वितः. जो मनुष्य पूर्ण श्रद्धेने दररोज एक वेळा पाठ करील त्याच्या मोठमोठ्या पापांचा नाश होईल. जो दररोज दोन वेळा पाठ करतो तो धनधान्याने संपन्न होईल. त्रिकालं पठन्नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवर्नित्यः प्रसन्ना वरदा शुभाः. जो मनुष्य पूर्ण भक्तीने दररोज 3 वेळा पठण करतो त्याच्या महान शत्रूंचा नाश होतो आणि त्याच्यावर कल्याण करणारी, वरदान करणारी हे देवी महालक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते.